रत्नागिरी शहरातील गवळीवाडा परिसरात शॉर्टसर्किट झाल्याने एक घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडून तब्बल 2 लाखांहून अधिक नुकसान झालं. परिसरातील नागरिक आणि नगरपालिकेच्या अग्निशमन दलानं वेळीच आग विझवल्याने मोठं नुकसान टळलं. गवळीवाडा येथे राहणाऱ्या प्रमिला प्रकाश मजगावकर यांच्या घराला शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेली ही आग बघता बघता पसरली. धूर आणि आगीच्या ज्वाळा नागरिकांच्या नजरेस पडल्याने सर्वांनी मजगावकर यांच्या घराकडे धाव घेतली. कुटुंबातील व्यक्तींना घराबाहेर काढत हाती लागेल त्या वस्तू बाहेर घेतल्या गेल्या. काहींनी पाणी आणून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मजगावकर यांच्या घरालाच लागून अनेक घरं असल्याने ही आग पसरण्याची मोठी भीती होती. परिसरातील नागरिक, तरुणांनी आग पसरू नये यासाठी मोठी मेहनत घेतली. या घटनेची खबर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला दिल्यानंतर काही वेळातच बंबही दाखल झाला आणि आग आटोक्यात आणण्यात यश मिळालं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी उपस्थित होते. पोलीस यंत्रणाही दाखल झाली होती. मजगावकर कुटुंबियांना सावरण्याचा प्रयत्न यावेळी स्थानिक नागरिकांकडून सुरू होता. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.